प्रत्येक देशाच्या Banking व्यवस्थेत अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या Banking संस्था कार्यरत असल्याचे दिसून येते. भारतासारख्या विविधता असणाऱ्या आणि महाकाय देशात या बँकांचे अनेक वेगवेगळे प्रकार कार्यरत आहेत. आज आपण यामधील कोणकोणत्या प्रकारच्या Banking संस्था भारतीय Banking व्यवस्थेत कार्यरत आहेत याची आपण माहिती घेणार आहोत. यामध्ये पहिला आणि महत्त्वाचा प्रकार म्हणजे मध्यवर्ती बँक किंवा ज्याला सेंट्रल बँक असे म्हटले जाते. मध्यवर्ती बँक ही देशातील सर्व बँकांची बँक असून देशातील चलन छापणे, बँकांना परवाना देणे, त्यांच्यावर नियंत्रण ठेवणे, गरजेनुसार अर्थव्यवस्थेतील पैशाचा पुरवठा कमी अधिक करणे हे कार्य करत असते. म्हणजेच मध्यवर्ती बँक ही देशातील सर्व बँकांची टॉपची बँक असते की जी नियंत्रकाचे देखील काम करते. जसे की भारतात भारतीय रिझर्व्ह बँक ही भारतातील बँकांची मध्यवर्ती बँक आहे. दुसरा प्रकार म्हणजे व्यापारी बँक की जिला कमर्शियल बँक असे म्हटले जाते. व्यापारी बँक ही एक खाजगी भांडवलदाराने किंवा सरकारने स्थापन केलेली वित्तीय संस्था असते की जी ठेवीदारांच्याकडून ठेवी स्वीकारणे, कर्जदारांना कर्ज पुरवठा करणे व वेगवेगळ्या प्रकारच्या Banking सेवा सुविधा पुरवण्याचे काम करत असतात. यामध्ये काही बँका खाजगी व्यापारी बँका असतात तर काही राष्ट्रीयकृत म्हणजे सरकारी मालकीच्या व्यापारी बँका असतात. तिसरा प्रकार म्हणजे सहकारी बँका, ज्याला कोऑपरेटिव्ह बँक असे म्हटले जाते. ही एक सहकारी तत्वावरती झा स्थापन झालेली संस्था असते आणि ती भारतीय रिझर्व्ह बँकेच्या परवानगीने जनतेकडून ठेवी स्वीकारणे, कर्ज पुरवठा करणे व वेगवेगळ्या प्रकारच्या Banking सुविधा देण्याचे कार्य करत असते. जसे की डी सी सी बँक, नागरी सहकारी बँका, राज्य सहकारी बँक हे सहकारी बँकांची काही उदाहरणं आहेत. पुढचा प्रकार म्हणजे खाजगी बँक. खाजगी भांडवलदार किंवा व्यक्तीने किंवा एखाद्या खाजगी कंपनीने सुरू केलेली बँक म्हणजे खाजगी बँक होय.
ही बँक देखील ठेवी स्वीकारणे, कर्ज पुरवठा करणे व वेगवेगळ्या प्रकारच्या Banking सेवा पुरवण्याचे कार्य करत असतात. अर्थात या बँकांच्यावरती पूर्णपणे खाजगी भांडवलदारांचे नियंत्रण असते. खाजगी भांडवलदारांनी नियुक्त केलेले अधिकारी व संचालक ज्या पद्धतीचे धोरण तयार करतील त्या पद्धतीने या बँकांचे कामकाज चालते. अर्थात या बँकांच्यावरती भारतीय रिझर्व्ह बँकेचे देखील नियंत्रण असते. त्यानंतर सार्वजनिक किंवा राष्ट्रीयकृत बँक, त्यालाच पब्लिक सेक्टर बँक्स किंवा नॅशनलाइज्ड बँक्स असे देखील म्हटले जाते. ज्या बँकेस सरकारने भांडवल पुरवलेले असते किंवा सरकारने तिची स्थापना केलेली आहे त्या बँकेस सार्वजनिक किंवा राष्ट्रीयकृत बँक असे म्हणतात. सरकारला जेव्हा एखाद्या विशिष्ट उद्दिष्टासाठी बँक सुरू करण्याची गरज वाटते तेव्हा सरकार स्वतःहून अशा Banking संस्थेची स्थापना करत असते किंवा यापूर्वी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये आणि एकोणीसशे ऐंशीमध्ये काही खाजगी बँका भारत सरकारने ताब्यात घेतलेल्या होत्या. त्यांना बँकांचे राष्ट्रीयकरण असे म्हटले जाते. म्हणजे ज्या खाजगी बँका आहेत त्या बँका सरकारने खरेदी केल्या व त्यांच्यावरती सरकारी मालकी ही प्रस्थापित केलेली होती, त्याला राष्ट्रीयकरण असे म्हटले जाते. म्हणून त्या बँकांना राष्ट्रीयकृत बँका असे म्हटले जाते. थोडक्यात या बँका भारत सरकारच्या मालकीच्या असतात, जसे की State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Bank of India या काही राष्ट्रीयकृत किंवा सार्वजनिक बँका आहेत. पुढचा प्रकार विदेशी बँक किंवा ज्याला फॉरेन बँक किंवा परदेशी बँक असे देखील म्हटले जाते. ज्या बँकेची स्थापना परदेशात झालेली असते व तिच्या काही शाखा भारतात कार्य करत असतात तेव्हा त्याला परदेशी बँक किंवा विदेशी बँक असे म्हटले जाते. सध्या भारतात चव्वेचाळीसपेक्षा अधिक विदेशी बँका आपल्या वेगवेगळ्या शाखांच्या माध्यमातून कार्यरत आहेत. त्यांचे मुख्य कार्यालय हे भारताच्या बाहेर इतर देशात असते, मात्र त्यांच्या काही शाखा भारतातल्या वेगवेगळ्या शहरामध्ये उद्योजक, व्यावसायिक व सामान्य जनतेला वेगवेगळ्या प्रकारच्या Banking सेवा सुविधा उपलब्ध करून देत असतात. त्यानंतर वैश्विक बँका, ज्याला युनिव्हर्सल बँक असे म्हटले जाते. ज्या बँका इतर सर्वसामान्य Banking संस्थांबरोबरच म्हणजेच कर्ज पुरवठा करणे, ठेवी स्वीकारणे, फंड ट्रान्सफर सेवा देणे, याच्याबरोबरच विम्याच्या सेवा, म्युच्युअल फंड, गुंतवणूक सेवा, आयात निर्यात कर्ज पुरवठा, डिमॅट सेवा, डेपॉझिटरी सर्व्हिसेस यासारख्या इतर वित्तीय सेवा सुविधा देण्याचे काम करतात. त्यांना वैश्विक बँका म्हणजे युनिव्हर्सल बँक्स असे देखील म्हटले जाते. म्हणजेच या बँका परंपरागत बँकिंगबरोबर आधुनिक Banking सेवा सुविधा व विकसित बँका, विकास बँकांच्या सेवा देखील देत असतात, की ज्यामध्ये I C I C I bank, H D F C bank, Axis bank यासारख्या वेगवेगळ्या खाजगी बँकांचा समावेश होतो. लघुवित्त बँका, ज्यांना स्मॉल Finance बँक असे म्हटले जाते. स्मॉल Finance बँका या भारतात विशिष्ट प्रकारच्या नवीन नव्याने सुरू केलेल्या बँका आहेत. या Banking संस्था असंघटित क्षेत्र, सूक्ष्म उद्योग, लघु उद्योग, मध्यम उद्योग, सीमांत शेतकरी, लहान व्यावसायिक यांना मूलभूत Banking सेवा सुविधा उपलब्ध करून देण्याचे काम करतात व पंचवीस लाख रुपयापर्यंतचा कर्ज पुरवठाही उपलब्ध करून देत असतात. यांचा कर्ज पुरवठ्याची रक्कम ही लहान असते किंवा छोट्या रकमेचा कर्ज पुरवठा करतात, म्हणून यांना स्मॉल Finance बँका किंवा लघुवित्त बँका असे म्हटले जाते. आणि अजून एक नवीन प्रकार म्हणजे पेमेंट बँक. पेमेंट बँक ही एक अशी बँक आहे की जी आपल्या ठेवीदारांच्याकडून एक लाख रुपयापर्यंतच्या ठेवी स्वीकारतात, मात्र कर्ज पुरवठा करणे किंवा क्रेडिट कार्डसारख्या सेवा देण्याचं काम त्या करत नाही. म्हणजे थोडक्यात या अशा बँका आहेत की ज्या बँका तर आहेत मात्र कर्ज पुरवठा करत नाहीत, त्या फक्त ठेवी स्वीकारतात आणि त्या आपल्या ग्राहकांना फंड ट्रान्सफर, शेअर सर्टिफिकेट, खरेदी विक्री, त्याचबरोबर म्युच्युअल फंड यासारख्या वेगवेगळ्या प्रकारच्या वित्तीय सेवा देत असतात, मात्र कर्ज पुरवठा करण्याचे काम या बँका करत नाही आहेत. तर हे काही या भारतात कार्यरत असणाऱ्या वेगवेगळ्या बँकांचे महत्त्वाचे प्रकार आहेत. अर्थात आज आपण या Banking इंडस्ट्रीमधल्या काही महत्त्वाचे Banking प्रकारच पाहिलेले आहेत. या व्यतिरिक्त देखील अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या बँका आणि वित्तीय संस्था भारताच्या वित्तीय क्षेत्रामध्ये कार्यरत असल्याचे देखील आपल्याला दिसून येईल. धन्यवाद.